माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनाने माता मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून जातो एक दिवसात माझी एकमेकी नव्हे की शिवसेना प्रमुख जरूर पण ताकदी माझ्या बरोबर आहे

इला तेरा हरे भगवे हमसे रक्त तडपतो तप्त हिंदवी बाणा अरे भगवे हमसे रक्त तडपतो तप्त हिंदवी बाणा ग्रोत्र अनुधर्म आमचा शिवसेना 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 दिल्ली सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओमध्ये मध्ये मेसी बर्न कर हेअर एच डी थ्री डी मेकअप एअरब्रश मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप कलर व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाईलिश हेयर स्टाईल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओ ला सबस्क्राईब नायकन नेव मिस अपडेट